shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शुभ सकाळ सर्वांना. तर आज एका वेगळ्या विषयावरती मी बोलणार आहे. कदाचित ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असेल, कारण बघा नुकताच मी योगा क्लास जॉईन केलेला आहे आणि योगा क्लासमध्ये रोज योगा तर मी करतेच, पण काही वेगवेगळे सेशन देखील आमच्या या योगा क्लासमध्ये होतात. योगासनाला तर आपल्यापैकी बहुतांश जणी जातच असतील, कारण आपलं शरीर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण ज्यावेळेस आपण घरी करतो त्यापेक्षा जर योगा क्लासला जाऊन आपण योगासनं केली, मैत्रिणींसोबत थोडा वेळ घालवला तर त्याचे आपल्याला उत्तम परिणाम मिळतात. तर आता हा योगा क्लास आहे, इथं आल्यानंतर रोजची एक्सरसाइज तर मी करतेच, पण बघा रोज तीस तीस एक्सरसाइज नाही तर वेगवेगळे सेशन इथे घेतले जातात. सुरुवातीला वॉर्मअप केलं जातं, ज्यामुळे शरीर जे आहे ते एक्सरसाइजसाठी प्रिपेअर होईल आणि त्यानंतर मग इथे रोज एक नवीन सेशन चालतं, ज्यामध्ये कधी काठीचा व्यायाम असेल, कधी ओढणीचा, कधी टायरचा. तर हे जे सगळे सेशन आहेत यामध्ये अजून एक सेशन घेतलं जातं, ते म्हणजे पादाभ्यंग. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये पादाभ्यंग म्हणजे काय, त्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे आणि हे पादाभ्यंग कसं करावं, पादाभ्यंग करण्यासाठी तुम्हाला कोणत्या वस्तूंची गरज लागते हे प्रत्यक्ष कृतीतून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण रोज घरातली कामं करतो. घरातली कामं करत असताना थोडासा वेळ काढून आपण आपल्या शरीरासाठी दिला ना तर चमत्कारिकरित्या बदल हे आपल्या आयुष्यामध्ये होतात आणि आपल्या संपूर्ण शरीराचा भार हा आपल्या पायावर असतो. पाय हा शरीराचा खूप महत्त्वाचा भाग आहे. पायावर आपल्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आयुर्वेदात देखील पायाला खूप महत्त्व आहे. आयुर्वेदात पायाचे आरोग्य चांगले राखण्यासाठी जो मसाज केला जातो किंवा जी विधी केली जाते त्याला पादाभ्यंग असं म्हटलं जातं. तुम्ही कोणत्याही आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पायाचा मसाज करताना आयुर्वेदिक तेलांचा उपयोग केला जातो. त्याचा उपयोग करून अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने मसाज केला जातो. पादाभ्यंग केल्यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदे मिळण्यास मदत मिळते. आपल्या घरातली जी ही कामं असतील, मग तो स्वयंपाक करायचा असेल किंवा घरातील इतर कामं करायची असतील, त्यावेळेस ती कामं आपण उभं राहून करत असतो. त्यावेळेस संपूर्ण शरीराचा भार हा पाय उचलत असतात. त्यामुळे पायांना आराम मिळणे तितकंच गरजेचं आहे. तुमच्याही पायांना मसाज केल्यामुळे बरे वाटते, म्हणूनच की काय आयुर्वेदामध्ये याचा समावेश आहे. पायांचे तळवे हे सगळ्यात जास्त जमिनीशी संलग्न असतात, त्यामुळे यांचा मसाज केल्यानंतर तुम्हाला आराम मिळणे अत्यंत स्वाभाविक आहे.
आणि म्हणूनच पादाभ्यंगाचे नेमके फायदे काय हे आपण आता जाणून घेणार आहोत. तर पादाभ्यंग घरच्या घरी करण्यासाठी आपल्याला काही वस्तू लागतात, ज्यामध्ये एक नॅपकिन असेल, टिश्यू पेपर आहे, कांस्य वाटी आपल्याला लागते, जुने खराब झालेले सॉक्स आणि एक खोबरेल तेलाची बाटली आपल्याला लागते. आता कांस्य वाटीच का आहे? कारण दिवसभराच्या धावपळीनंतर संध्याकाळी घरी परतल्यानंतर अनेकांना थकवा जाणवतो. मग ही शारीरिक मरगळ कमी करण्यासाठी स्पा सेंटर किंवा मसाज पार्लरची खर्चिक अपॉइंटमेंट घेतली जाते. अशा वेळखाऊ आणि खर्चिक अपॉइंटमेंट्स घेण्याआधी आयुर्वेदाने दिलेल्या पादाभ्यंग या सहज सोप्या आणि घरच्या घरी करणे शक्य असलेल्या प्रभावी उपचार पद्धतीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पूर्वीच्या काळी लग्नाच्या आहेरामध्ये हमखास दिल्या जाणाऱ्या काशाच्या वाटीमागे आरोग्यदायी संकेत दडला आहे. पादाभ्यंग पायाला मसाज करताना काश्याच्या वाटीचा कशा प्रकारे वापर करावा आणि त्याचे आरोग्यदायी फायदे याबाबत आपण जाणून घेऊयात. तर पहा, कांस्य हा मिश्र धातू तांबे आणि जस्त मिश्रित असतो. त्यापासून तयार केलेल्या वाटीने पायाला मसाज केल्यास शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. सोन्यापेक्षा स्वस्त आणि सामान्यांच्या आवाक्यात असलेला कांस्य या धातूपासून काशाची वाटी बनवली जाते. शरीरात वाढलेली अतिरिक्त उष्णता आणि वात कमी करण्यासाठी काशाची वाटी प्रभावी ठरते. पायाला तेल तूप लावून मसाज करण्याच्या प्रक्रियेला, उपचार पद्धतीला पादाभ्यंग म्हणतात. आबालवृद्धांनी नियमित पायाला मसाज करणे आवश्यक आहे, कारण आयुर्वेदानुसार डोके, कान आणि पाय या तिन्ही अवयवांमध्ये वात वाढण्याची शक्यता अधिक असते. वेळीच त्याचा निचरा न केल्यास शरीरात काही दोष, आजार वाढण्याची शक्यता बळावते. काश्याच्या वाटीने पायाला मसाज केल्याने वात कमी होण्यासोबतच पायाच्या तळव्याला भेगा पडणे, पायात आग, जळजळ जाणवणे अशा समस्या कमी होतात. शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांच्या जाळ्याचे एक टोक पायापाशी असल्याने तेथे मसाज केल्यानंतर शरीरातील थकवा कमी होण्यास मदत होते. शरीरात थंडावा वाढतो. डोळ्याचे आरोग्य पायावर अवलंबून असल्याने डोळ्याच्या स्नायूंना देखील नसांना चालना मिळण्यासाठी पायाला मसाज करणे फायदेशीर ठरते. त्वचेतील शुष्कता कमी होऊन मुलायमपणा वाढतो. पायांना मसाज केल्याने निद्रानाशाची समस्या आटोक्यात राहते. पादाभ्यंग करण्याची नेमकी वेळ कोणती? तर रात्री झोपण्यापूर्वी पायाला मसाज केल्यास शरीरामध्ये थंडावा निर्माण होऊन शांत झोप मिळण्यास मदत होते. यासोबतच सकाळी आंघोळीपूर्वी अर्धा तास देखील मसाज करणे फायदेशीर ठरते. काश्याच्या वाटीने पायाला मसाज करताना तेल किंवा तुपाचा वापर करणे आवश्यक आहे. तुपाऐवजी पायाला मसाज करताना कोमट तिळाच्या तेलाचा किंवा खोबरेल तेलाचाही वापर करू शकता. पायाला पडलेल्या भेगा भरण्यासाठी भिडेल किंवा कोकमचे तेल वापरणे फायदेशीर ठरते. तर पादाभ्यंग करण्यासाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये जो नॅपकिन घेतलेला आहे तो आपल्याला एका पायावरती ठेवायचा, जेणेकरून तेल जे आहे ते आपल्या कपड्यांना लागणार नाही. त्यानंतर त्या पायावरती दुसरा पाय ठेवायचा आणि त्याच्या तळव्याला आपल्याला मसाज करायची आहे. मसाज केल्यामुळे काय होतं की ब्लड सर्क्युलेशन हे चांगलं होतं. आपण संपूर्ण शरीराचं काळजी घेतो, त्वचेची काळजी घेतो, हातापायांची काळजी घेतो, पण तळपायांची काळजी घेत नाही.
म्हणूनच पादाभ्यंग करणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण योगासनं सुरू करतो त्याआधी आपण थोडंसं वॉर्मअप करतो. अगदी त्याच प्रकारे पायाची हातांनी सुरुवातीला मसाज करायची आहे. आता स्क्रीनवरती जशी मी मसाज पायांची करते अगदी तशीच तुम्हाला करायची, जेणेकरून पादाभ्यंग करण्यासाठी आपले पाय जे आहेत ते तयार होतील. पण आपल्याला पाय जे आहेत ते रात्री जर तुम्ही मसाज करणार असाल तर त्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पायाचा थोडासा मसाज करायचा. ज्याप्रमाणे आपण चेहऱ्याचं फेशियल करतो अगदी त्या स्टेप तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला जसं जमेल तसं पायांची मसाज तुम्हाला करायची आहे. पादाभ्यंगामुळे पायाच्या नसा मोकळ्या होण्यास मदत मिळते. तुमचे पाय चालून खूप दुखत असतील तर तुम्ही पादाभ्यंग नक्कीच करायला हवे, त्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. शक्य असल्यास दररोज रात्री तुम्ही पायांना तेलाने मसाज करायला हवा, यामुळे तुम्हाला आलेला दिवसभराचा थकवा दूर होण्यास नक्कीच मदत होते. तुम्हाला असलेल्या अँटी इम्यून आजारापासून दूर ठेवण्याचे काम पादाभ्यंग करते. त्याचबरोबर तुमचे मन अशांत अस्थिर असेल तर तुम्ही पादाभ्यंग करायला हवे, यामुळे तुम्हाला आराम मिळण्यास मदत होते. तुमच्या पायाचे काही त्रास असतील तर तुम्ही नक्कीच पायांची काळजी घेण्यासाठी आणि ते त्रास कमी होण्यासाठी तुम्ही पायांना तेल लावायला हवे. अनेकदा पायांची त्वचा ही इतर त्वचेपेक्षा अधिक शुष्क असते. तेलाने चांगला मसाज केल्यानंतर पायाची त्वचा चांगली राहते. वाताच्या त्रासामुळे ज्यांचे पाय दुखत असतील अशांनी तर अगदी हमखास पायांना तेल लावायला हवे. पायांना योग्य रक्तपुरवठा करण्यासाठी ही पादाभ्यंग खूप चांगले आहे. ज्यांचा पायाचा रक्तपुरवठा चांगला नसेल अशांनी नक्कीच पादाभ्यंग करायला हवे. खूप जणांना रात्रीची झोप येत नाही, तुम्हालाही पटकन झोप येत नसेल तर तुम्ही देखील चांगल्या तेलाने पायाचा मसाज करायला हवा, त्यामुळे झोप पूर्ण होण्यास मदत मिळेल. त्याचबरोबर जर मन अस्थिर असेल तर अशांनी मन स्थिर करण्यासाठी पादाभ्यंग करावे. आता पायाचा आपण हातांनी मसाज केला, त्यानंतर आपल्याला कास्य वाटीने हा मसाज करायचा आहे. आयुर्वेदामध्ये असे अनेक उपाय आहेत जे तुमच्या अनेक समस्या दूर करू शकतात. यातीलच एक उपाय म्हणजे कास्याच्या वाटीने तळपायांची मसाज करणे. अनेकांना याबाबत फारशी माहिती नाही, पण याचे फायदे तुम्ही ऐकाल तर तुम्ही अवाक व्हाल. कास्य हे तीन वेगवेगळ्या धातूंपासून तयार केलं जातं. जास्त तांबे यामध्ये मिसळलेलं असतं. याशिवाय झिंक आणि कथीलही असतं. याने तळपायाची मालिश केल्यास अनेक फायदे मिळतात. कास्याच्या वाटीने तळपायाची मालिश केल्याने अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. याने पायांची शक्ती, सहनशक्ती, मन आणि शरीराचं संतुलन चांगलं राहतं. तर सुरुवातीला हाताने मसाज करून झाल्यानंतर मग कास्याच्या वाटीने तळपायावरती मसाज करायचा आहे. मालिश करताना कोणत्याही तेलाचा तुम्ही वापर करू शकता. पायाची मालिश करताना जरा जोर देऊन करायचा, कारण कास्याच्या वाटीमुळे मसाज करत असताना टॉक्झिक घटक जे आहेत ते बाहेर पडतात आणि हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. कास्यामधील तांब्यामुळे वेदना आणि सूज कमी होते. कास्याच्या वाटीने पायाची मालिश केल्याने इम्युनिटीही वाढते. असं मानलं जातं की कथिलमुळे झोप न येण्याची समस्याही दूर होते. सोबतच डोकेदुखी आणि पचनासंबंधित समस्याही याने दूर होतात. या वाटीने मालिश केल्याने ब्लड प्रेशर योग्य राहतं. तसेच याने बॉडी डिटॉक्स करण्यासही मदत मिळते. तळपायावर योग्य ठिकाणी ॲक्युप्रेशर मिळाल्याने स्ट्रेस कमी होण्यासही मदत मिळते, ज्यामुळे मेंदूला आराम मिळतो. गुडघे आणि जॉईंट्सच्या वेदना कमी होतात आणि याने मालिश केल्याने शरीरातील उष्णता कमी होते, तसेच थकवाही कमी होतो, पायावरील सूज कमी होते, टाचावर आलेल्या भेगा दूर करण्यास मदत मिळते. इतकंच नाही तर डोळ्यांना आराम मिळतो आणि डोळ्याखालील काळे डागही दूर होतात. मला तुम्ही खूप दिवसापासून पाहताय तर माझ्याही डोळ्याखाली बऱ्याचदा डार्क सर्कल असतात, पण जेव्हापासून योगा सेशन्स मी करायला सुरुवात केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी न चुकता रोज रात्री झोपण्यापूर्वी मी पादाभ्यंग करते, त्यामुळे माझ्या चेहऱ्यातही बराचसा फरक पडलेला आहे. आणि डार्क सर्कलसाठी मी ज्या क्रीम वापरायची त्या क्रीम वापरण्याचीही फारशी गरज पडत नाही. माझ्यासारख्या तुमच्याही अनेक त्वचेसंबंधित काही समस्या असतील त्या देखील या उपचारामुळे दूर होऊ शकतात. तर इथे तुम्ही बघताय की कास्य वाटीने मसाज केल्यानंतर असं तव्याला जे काळं असतं त्या प्रकारे पायातून काळं बाहेर पडतं. हेच ते टॉक्झिन असतं जे आपल्या शरीरात असतं, ते तळपायाद्वारे बाहेर पडतं आणि हाच तो चमत्कार पादाभ्यंग केल्यानंतर होतो. आता कास्य वाटीच या उपचारासाठी वापरायची असते, इतर कोणतीही तुम्ही वाटी वापरली तर असा काळपटपणा तुमच्या पायातून बाहेर पडणार नाही. त्यामुळे कास्य वाटी तुम्ही मागवा, तुम्ही नक्कीच तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला बदल जाणवतील. योगासनं करा, स्वतःकडे लक्ष द्या, कारण आपण निरोगी असू तर आपलं कुटुंब देखील निरोगी राहतं आणि एका स्त्रीच्याच हातात सर्व काही असतं. त्यामुळे पादाभ्यंग करणं किंवा योगासनं करणं हे अत्यंत आवश्यक आजच्या काळात झालेलं आहे. स्पा सेंटरवर जाऊन मसाज करण्यापेक्षा आपण रोज घरीही अगदी दहा मिनिटात होणारी क्रिया केली तर आपल्याला त्याची सवय होते आणि त्याचे शरीराला खूप असे फायदे देखील होतात. तर तळपायाला सुरुवातीला तुम्ही बघितलं त्यापेक्षा आता तळपाय जो आहे तो काळा वाटत आहे. तर हे जे टॉक्झिन्स आहेत ते पूर्ण बाहेर पडतात. आता तुम्ही सकाळी पादाभ्यंग केलं तर तुम्ही सॉक्स घालू शकता आणि त्यानंतर दोन तासांनी तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि रात्री तुम्ही जर पादाभ्यंग करून झोपणार असाल तर तुम्हाला खूप शांत झोप लागेल. तर आता हा जो काळसरपणा आहे तो टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचा. आता या पायाने आपण खाली जमिनीवरती पाय ठेवू शकत नाही, म्हणून आपण जे जुने खराब आपण जे वापरत नाही ते सॉक्स घेतलेले आहेत ते सॉक्स पायामध्ये घालायचे आणि त्यानंतर झोपी जायचं. आता पादाभ्यंग करण्यासाठी तुम्हाला रात्रीची वेळ निवडायची आहे. तुमची घरातली सगळी कामं झाल्यानंतर अगदी टीव्ही बघत बघत तुम्ही हा मसाज करू शकता आणि खूप याचे शरीराला आपल्या फायदे होतात. आणि अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाने आपापली अशाच प्रकारे पायाची मसाज करावी. छोट्या मुलांचं देखील तुम्ही मसाज करू शकता. माझी मुलगी नित्या देखील माझं बघून हा मसाज करते, ती तिच्या हातानेच करते. सुरुवातीला मी करून दिला, आता तिला माहिती झालं तर ती तिच्या हाताने करते आणि तिला देखील खूप शांत झोप लागते.
सुरुवातीला एका पायाची मसाज करून झाल्यानंतर त्या पायामध्ये तुम्हाला सॉक्स घालून घ्यायचा आहे आणि सेम तुम्ही नॅपकिन वापरू शकता आणि परत तुम्ही दुसऱ्या पायाची मसाज जी आहे ती करायची आहे. मसाज करून झाल्यानंतर दुसऱ्या पायामध्ये देखील सॉक्स घालायचा आणि त्यानंतर तुमची जी पादाभ्यंगाची क्रिया आहे किंवा पादाभ्यंगाचा उपचार तुम्ही घरच्या घरी घेताय तो पूर्ण होईल. तर अतिशय महत्त्वाची माहिती होती, मी हीच मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट आल्या होत्या की ताई कांस्य वाटीबद्दल माहिती शेअर करा, म्हणून मी ही माहिती मी तुमच्यासोबत अगदी थोडक्यात शेअर केली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.